नमस्कार, तुमची ओळख द्या ना.
नमस्कार. सुनील किसन म्हात्रे, खुटारी.
अं, आज जो तुमचा नंदी पडतो त्याच्याविषयी माहिती द्या ना आम्हाला.
आमच्या नंदीने तर काय हल्ली धुमाकूळ घालून ठेवला आहे, त्याचा कोणीच नाद करत नाही.
अं, तुमच्याकडे खरेदीविषयीचा काय किस्सा सांगाल का?
खरेदीविषयीचा ज्यावेळेस आणला त्यावेळेस एकदम काटकुटा बैल होता, म्हणजे झिरो किमतीचा बैल होता आणि मस्ती खूप जाम होती त्याची.
हां का?
मस्ती म्हणजे कोणी ठेवला पण नसता एक सेकंद पण, असा बैल होता. पण आज आमच्या बैलांचा जेवढ्या पोरांचा ज्या बॉन्ड तयार झाला आहे एकदम घरोबासारखा झाला तो.
आणि आजच्या या मैदानाविषयी काय तुमचं मत मांडाल?
आजच्या मैदानाशी आम्हाला सकाळपासून माहीत होता का गाडी आपल्यावर, आम्हाला तर एकदम हंड्रेड पर्सेंट गॅरंटी होती का हीच गाडी फिरणार आम्हाला, असं विषय.
अं, आणि याच मैदानात आणि तुमची इथे हॅट्रिक झाली, काय बोलाल?
इथे ना आमच्या
खरेदीचा किस्सा खूप मोठा होता का तुम्ही घेतला नंतर परत असं काय झाला का?
खरेदीचा किस्सा होता तो, म्हणजे घेतला होता, मस्ती करत होता, त्याच्यामुळं चारी तांगड्या उडायचा, त्याच्यामुळे आम्हाला विकायला काढला होता त्याला पहिले, तर कोणतरी घ्या, पण कोणीच नाही घेतला. शेवटी नशिबाचा भाग असतो.
सोना गेला का आता?
सोना आज त्याने कुठे नेऊन ठेवला आज सांगायची गरज नाही आम्हाला.
पण अशी जी शरीरयष्टी बघितली ना, थोडा बैल असा एकदम थोडा लुकडा वाटतो.
नाही नाही, तो खाना बिना खातच नाही तेवढा. खाण्याच्या बाबतीत एकदम झिरो आहे, जेवढा लागेल तेवढाच खाणार.
अं, आता तुम्ही काय खायला काय देता त्याला, कशा टायमिंगनुसार त्यांना काय देता?
खायला म्हणजे दूध, हिरवा चारा वगैरे आहे त्याला, आणि उडीद बड्डा, मठ बड्डा खायला असतो.
आणि एक याचे तुम्ही एवढा जवळचे बैल बघितलाय, तुम्ही बैलासाठी मेहनत पण करता, तुमची मी सकाळी पण थोडी इजा बघितली, तर काय झालं त्यावेळेस?
नाही, एक ॲक्सिडेंट झाला होता इथेशी बोरिवलीच्या अड्ड्यात, जरा बैलाने पाय दिला होता, आपलाच बैल आहे त्याने, त्याच्यामुळं जरा पाय सुजला, अद्याप गुढीपाडव्याला पाय दिला होता तरी पण अद्याप सुजलेला आहे.
नक्कीच ना, नक्कीच ना. एक अं, तुम्ही खूप मेहनत घेता हो.
माझ्यापेक्षा जे माझे सहकारी मंडळी आहे, आमचे अशोकदादा आहेत, नितेश, राहुल आणि विशाल आणि प्रमय पाटील, विनेश पाटील, हे जे पोरं आहेत ते पूर्णपणे त्याला जीव लावतात आणि सर्व मेहनत त्या पोरांची असते.
आणि एक
माझी कमी मेहनत.
स्वभाव विचार झाला ना, तर स्वभावाला बैल कसा आहे?
स्वभाव म्हणजे गाय ती गाय गरीब म्हणजे पहिल्या पण गायच होती, आता पण गायच आहे. पहिल्या फक्त तो अनोळखी माणसामुळे चारही तांगड्या उडवायचा, पहिले धुवाला वगैरे असा घरी एकदम शांत गाईसारखाच. हल्ली पण स्वभाव त्याचा चारही तांगड्यातून कसा पण घुसा एकदम शांत, मांडा बिंडाला अजिबात मस्ती नाही त्याची.
अं, आणि तुम्ही बोलले पण मला भेटल्या भेटल्या का आज तुमचं कार्य वगैरे लग्न कार्य वगैरे होता, तरी पण तुम्ही शर्यतीला आले, तर काय बोलाल?
शर्यतीला येण्यामागचं कारण का आता अड्डे कसे लांब लांब असतात, ते कर्जत साईडला आपण जात नाही, कर्जत झाला, भिवंडी झाली, लांब पडतो. आता पण इथे पण यायला आम्हाला दोन घंटे झाले, आणि आज त्या लोकांनी नाव फिरवलं म्हणून शरद झाले, आता परत वापस जायला लागलं असतं आम्हाला.
आणि हे जे लग्न कार्य आहेत ना त्याच्यामध्ये बैलांना थोडं माहिती आहे का त्यांना पलवायचं कसं आपल्यावर आहे ना ते.
बरं बरोबर आहे. बैलांना नसतं माहिती ना, बैलांना जास्त आराम पण नाही बरं, आम्ही जास्त आराम पण देत नाही आणि जास्त त्याचा फेस पण नाही काढत, फक्त टायमिंगनुसार काढायचा.
अं,
हप्त्यातून दोन वेळा काढला तरी पुष्कळ आहे.
आज तुमच्या गाडीवर कोण जॅकी बसलेला?
ज्या की आमचा कंटिन्यू भास्कर ड्रायव्हर शरापार आहे, तो कंटिन्यू तीन वर्षापासून आमचा सोन्या तोच हाकलतो आहे.
हा. नक्की त्यांच्या हातावर काय बघितलं म्हणजे कसा पलतो कसा बघितला का तुम्ही, काय वेगळा वैशिष्ट्य?
नाही नाही, त्याला पूर्ण स्टार्ट टू एंड त्याला बैलाची पूर्ण माहीत आहे, कसा उचलायचा, कुठं उचलायचा, काय करायचा, पूर्ण माहिती आहे त्याला बैलाची.
ब
म्हणून आमचा तोच काय आमचा ड्रायव्हर आहे.
त्यांनी थोडा सोन्याला घड घडवलंय का?
सोन्याला म्हणजे तीन वर्ष तो हाकलतोय बैल, त्याला पूर्ण त्याला ए टू झेड सोन्याबद्दल माहिती आहे त्याला, कुठं हात घालायचा, कुठं हे करायचा, त्याला सर्व माहिती आहे.
कुठं हात घालायचा. अं, अजून दुसरा विषय असतो ना का बैलाला एक सुट्टी करणारा चांगला लागतो, सुट्टी मेकर, ती का भूमिका कोण बजावतो?
सुट्टी सुट्टी मेकर आमचा भावेश म्हात्रे खांदेवाला आहे आणि आपले बाळेमामा असतो, किरणदादा, भालचा दिनेदादा असतो, ही सर्व मंडळी त्याला सोडतात. सुट्टीला काय त्रास वगैरे काहीच नाही देत.
अं, आत्ता जे गेल्या एक दोन तीन महिन्यामध्ये जसं नाव होत चाललं, तुम्हाला काय वाटतं कसं काय?
आम्हाला एवढ्या नाव आमचा झाला बैलांनी कला, त्याच्याबद्दल त्याचा कौतुक करावं तेवढं आहे. कारण आम्हाला एवढा नाव होईल असे अपेक्षा नव्हती, कारण आम्हाला खाली केलेला मजा येतं. आज त्या बैलाने आपोआप आम्हाला वरती नेले, त्याच्याबद्दल बोलावं तेवढं कमी आहे.
जेव्हा बैल पळतो ना तेव्हाच
तेव्हा वरती डायरेक्ट वरती जातो.
अं, पण असं आहे ना का जी बैलांनी ओळख करून दिली ती दुसरी कुठल्या क्षेत्रात ओळख झाली नसते आज.
नाही नाही, कुठल्याच क्षेत्रात नाही आलं आपण, तेवढे सोशल मीडियावर पण नाही, काहीच नाही. पण बैला मुलं बैला माझी याच्या अगोदर पण बै टॉप नंबरला एक नंबरची जोडी पळायची माझी, धुमानी सोन्या बोलून होता, माझी स्वतःची जोडी स्वतःची.
हा काय
गेल्या वर्षी पण माझी हा आणि लक्की स्वतःची जोडी होती, एक नंबरलाच होती. यावर्षी तो एक्सपायर नसता झाला, आज पण त्याच लेवलला असते गाडी.
नक्कीच ना, एक लकी विषय एक चांगली आठवण काय सांगाल?
हां, लक्की विषय सांगायचं काय आहे, तो आमच्या खूप मनात एकदम घर करून करून गेलेला आहे. आणि जो लक्की एक्सपायर झाला आणि लक्कीने जो शहाणपण दिला आहे त्याला, तो लक्कीने शहाणपण दिला आहे. आणि आता जो जेवढ्या लक्कीच्या जेवढे कार्यक्रमाला सगळी पोरं होती, बारा दिवस कंटिन्यू पोराजवळ असायची लक्कीला, पण प्रत्येकाला त्यांनी ओळख ठेवलं आहे. मी नसलो ना तरी पण कोणी जी पोरं असतील ना सगळ्यांना ओळखतो तो.
नक्कीच एक लक्कीच्या
आणि पुन्हा मागे मागे पण त्याचा लक्ष असतो, आपला पोरगा आहे का, पण लात मारता येईल लात मारणार ना, लात लगे आखूड करील तो. दुसरा कोण असला देईल लात, आपल्या पोरांच्या नाही देणार.
अं, नक्कीच ना, एक लक्कीच्या रूपात तुम्हाला सोन्या भेटलाय.
लक लक्कीच्या रूपात म्हणजे लक्की पूर्ण त्याच्यामध्ये आतमध्ये सामावलेला आहे.
अं, लकीनेच याला शिकवला का हो?
लक्कीने म्हणजे लक्की गेला पण सगळं त्याला चांगले गुण देऊन गेला याला लक्की.
नक्कीच ना, या शर्यती क्षेत्रामध्ये ना एक आधारस्तंभ म्हणून त्यांनी तर त्याचा काम भूमिका बजावून गेलेला आहे.
बेस्ट बेस्ट काम करून गेला तो.
अं, आजच्या या गुलालाबद्दल तुम्हाला अभिनंदन.
धन्यवाद.